नमस्कार. पंचकोश आणि सर्वांगीण विकास. नवीन राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पंचकोश ही एक संकल्पना मांडली आहे. सर्वांगीण विकास आणि पंचकोश याबद्दल आज आपण जाणून घेऊया. पंचकोश म्हणजे नक्की काय? मी आधी ते कोणते कोणते आहेत त्याची नावं सांगते. अन्नमय आणि प्राणमय कोश, मनोमय कोश, आनंदमय कोश आणि विज्ञानमय कोश. माणूस आणि त्याला आलेले अनुभव आणि त्या अनुभवांचं त्याला झालेलं आकलन म्हणजे काय समजलंय आणि त्याद्वारे त्यांनी साधलेला स्वतःचा विकास म्हणजे पंचकोशांचा विकास. आपल्या प्राचीन संस्कृतीत याचा उल्लेख आहे. आपण प्रत्येकजण पाच प्रकारच्या आवरणांनी बनलेलो आहोत. ही आवरणे दिसत नाहीत किंवा एखादा अवयव दाखवता येतो तशी ती दाखवता येत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व असतं आणि ते आपल्याभोवती सतत जाणवत असतं. ही आवरणं म्हणजेच एक एक कोश आहे. शरीर आणि मन यांचा समन्वय साधून बालकांचा सर्वांगीण विकास करणं म्हणजेच ह्या एकेका कोशाची काळजी घेणं, त्याला विकसित करणं. आता आपण बघूया अन्नमय आणि प्राणमय कोश म्हणजे काय. आपल्या आराखड्यामध्ये शारीरिक विकासाशी हा मिळता जुळता आहे. यामध्ये शरीराची काळजी घेणं, पोषण करणं, त्यासाठी सुयोग्य आहार घेणं, व्यायाम करणं, विश्रांती घेणं, श्वासासंबंधी काही सोप्या क्रिया करणं जसं की दीर्घ श्वसन, डोळे मिटून श्वास घेणं इत्यादी गोष्टींचा याच्यामध्ये समावेश होतो. आता मनोमय कोश म्हणजे काय ते बघूया. आपण एकाग्रपणे काही कृती करू शकतो. कधी कधी आपल्या सगळ्यांनाच शांतता हवी असते. इच्छा होणं आणि काही इच्छाशक्ती असणं, धैर्य दाखवणं म्हणजे धीराने वागणं. कधी कधी नकारात्मक नकोशा भावना आपल्यामध्ये येतात, त्या हाताळण्याची क्षमता, या सर्वांचा संबंध मनोमय कोशाशी आहे. तर वेगवेगळ्या कला, सांस्कृतिक कार्यक्रम याच्यामध्ये सहभाग घेणं, कविता करणं, म्हणणं, लेखन, वाचन यातून आनंद मिळवता येणं, या सर्व कृती आपण आनंदमय कोशामुळे करू शकतो. आता विज्ञानमय कोश म्हणजे काय ते बघूया. निरीक्षण करता येणं, प्रयोग करून बघणं, विश्लेषण करणं, अनुमान काढता येणं. जसं की घराचे पत्रे तापतात पण कौलं असलेले घरं तितकी तापत नाहीत, किंवा फुग्याला टाचणी लावल्यावर तो आवाज करत फुटतो याचं कारण शोधणं.
तर्क करता येणं, योग्य भाषेमध्ये तो मांडणं याचा भाषिक संबंध विज्ञानमय कोशाशी असतो. याच्या आधी आपण आकार अभ्यासक्रमातल्या सर्वांगीण विकासाचे उपक्रम बघितलेले आहेत. या कोशांबद्दलची अधिक माहिती मिळवण्यासाठी तुमच्या पी डी एफमध्ये एक लिंक दिली आहे, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर ह्याच्याबद्दलचं थोडं जास्तीचं वाचन तुम्हाला करता येईल. हे पंचकोश सध्या नवीन आहेत, थोडं एकदा वाचून बघितलं तर त्यांचा आणि आपल्या अभ्यासक्रमाचा काय संबंध आहे ह्याच्यावर तुम्ही नक्की विचार करू शकता. धन्यवाद.